नमस्कार मंडळी, मी सौ Shreyasi Karve. सध्या माझ्या Shreyasi Karve या यूट्यूब चॅनलवर चालू असलेल्या संत मालिकेतील हा भाग आठवा, संत Sawatamali. मंडळी, आपले हे संत समाजाच्या विविध थरातून आलेले आपण बघितले. आपल्या चरितार्थाचा दैनंदिन व्यवहार करीत असताना लोकांना अतिशय उपयुक्त असे मार्गदर्शन ते करीत होते. मुमुक्षु जनांना काही सांगत होते, सांसारिक पारमार्थिक उपदेश करीत होते आणि त्याबरोबरच ते सामान्य लोकांमधील एक अशी आपली स्वतःची भूमिकाही निभावून नेत होते. असेच संत चोखामेळा, नरहरी सोनार, नामदेव महाराज असे काही संत आपण याआधी बघितले. आता आज पाहूया Sant Savatamali. हे सगळे संत आपल्या व्यवसायातच देवाचे स्वरूप पाहत होते. संत Savatamali म्हणतात की आपला भाजीचा मळा पिकवता पिकवता ते म्हणत होते, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. तर मातीची भांडी बनवणारे गोरोबा काका म्हणत होते, केशवाचे ध्यान धरुनी अंतरी, मृत्तिके माझारी नाचत असे. असे हे आपले संत नेहमीच्या व्यवहारातून परमार्थ साधणारे असे. ज्या पद्धतीने आपण वागतो, चालतो, बोलतो त्या सर्व माध्यमांमधनं आपण परमेश्वराचीच सेवा करतो अशी या बहुतेक संतांची धारणा होती. ज्योतिर्भास्कर जयंत साळगावकर एका ठिकाणी म्हणतात की एका बाजूने संत हे मेण्याहून मऊ होते आणि दुसऱ्या बाजूला वज्रालाही भेदून टाकण्याइतके कठोर होते. आपण परमेश्वराच्या जवळ आहोत, विठ्ठल आपला सखा आहे, त्याच्या कृपेच्या बळावर हा भवसागर आपण सहज तरून नेऊ याबद्दल संतांना 100% खात्री होती. संत Savatamali आपल्या एका अभंगामध्ये म्हणतात, नामाची बळे न भिऊ सर्वथा, कळी काळाच्या माथा सोटे मारू, वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी, विठ्ठल गाऊनी नाचो रंगी, सुखाचा सोहळा करुणी दिवाळी, प्रेमे वनमाळी चित्ती धरू, सावता म्हणे ऐसा भक्तिमार्ग धरा, तेणे भक्तीद्वारा ओळंगते. Savatamali म्हणतायत की हे विठुराया, तुझे नाव हाच आमच्या हातातील एक प्रभावी सोटा आहे. हा सोटा आम्ही प्रत्यक्ष कळीकाळाच्या म्हणजे मृत्यूच्याही डोक्यावर मारण्यास मागेपुढे पाहणार नाही. आम्ही कीर्तनाला उभे राहिलो की वैकुंठीचा देवच प्रत्यक्ष पांडुरंगसुद्धा तिथे उपस्थित करू. त्याचं नाव घेताना आम्ही आनंदाने नाचू. त्याचं नाव आमच्या मनी मानसी असलं की तेच आमचं सुख, तोच आमचा आनंद, तीच आमची दिवाळी असेल. म्हणूनच आपल्या अभंगातून सर्वांना उपदेश करताना Savatamali म्हणतात की तुम्ही भक्तिमार्ग धरा. या भक्तिमार्गाच्या माध्यमामधून तुम्हाला परमेश्वराकडे जाण्याचा खराखुरा मार्ग सापडेल.
यासाठी त्यांनी एक सोपं पद लिहिलं. त्यामध्ये ते म्हणतात, समयासी सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे. ज्या ज्यावेळी जसं जसं राहणं योग्य असेल, जशी जशी परिस्थिती असेल त्याप्रमाणे तुम्ही राहावे. आणि पुढे म्हणतात की कोणे दिवशी बसून हत्तीवर, कोणे दिवशी पालखी सुभेदार, कोणे दिवशी पायांचा चाकर चालून जावे, कोणे दिवशी बसून याची मन, कोणे दिवशी घरात नाही धान्य, कोणे दिवशी द्रव्याने साठवण कोठे साठवावे. पण पुढे ते म्हणतात की कोणे दिवशी यम येती चालून, कोणे दिवशी प्राण जाती घेऊन, कोणे दिवशी स्मशानी जाऊन एकटे राहावे. पण त्याआधीसुद्धा जन्मोजन्मीचे कल्याण होईल असं घडू शकतं, पण ते कधी? कोणे दिवशी होईल सद्गुरूची कृपा, कोणे दिवशी चुकती जन्माच्या खेपा, कोणे दिवशी सावत्याच्या बापा दर्शन द्यावे. Sawatamali म्हणतात की असाच एक दिवस उगवतो की त्या दिवशी खरोखरच सद्गुरू आपल्याला भेटतात, त्यांची कृपा होते आपल्यावर आणि सद्गुरूंच्यामुळे आपली जन्ममृत्यूची येरझार संपून सर्व चराचराचा परमपिता असलेला विठुराया आपल्याला भेटतो. आपल्या ऐहिक जीवनातील कर्तव्यकर्मे करीत असताना कायावाचा मने ईश्वर भक्ती करण्याचा अधिकार सर्वांना आहे हे सावतामाळींनी आवर्जून पटवलेलं आहे, सगळ्यांना पटवून दिलं आहे. न लगे सायास न पडे संकट, नामे सोपी वाट वैकुंठाची, असं मानणारे Sawatamali आपला पिढीजात धंदा, पिढीजात व्यवसाय अगदी मनपूर्वक करतात. आपण हीन जातीत जन्माला आलो याचं दुःख न मानता उलट म्हणतात की आपण जरी हीन जातीत जन्माला आलो म्हणूनच तर या फसव्या कर्मकांडग्रस्त वातावरणापासून आपली सुटका झाली. भक्तीचं खरं तत्त्व आम्हाला कळलं हे आवर्जून त्यांनी नोंदवलेलं आहे. त्यांचा आत्मानुभव सांगताना ते असं म्हणतात की स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातोहात, सावत्याने केला मळा, विठ्ठल देखियेला डोळा, अशी त्यांची प्रेममयी वृत्ती. नामदेव महाराज एका ठिकाणी म्हणतात त्यांची स्तुती करताना की सावता सागर प्रेमाचा आगर, अशी प्रेममयी वृत्तीची स्तुती नामदेव महाराजांनी एका ठिकाणी केली. अशा या प्रेममयी वृत्ती असलेल्या सावतामाळींना माझे शतशः नमन. जय श्रीराम.